दरवर्षी दांडी पौर्णिमेनिमित्त जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील श्री क्षेत्र जाळीचा देव येथे भव्य यात्रा भरत असते. मात्र यंदाच्या वर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही यात्रा रद्द करण्यात आल्याने तालुक्यातील महानुभाव पंथीय भाविक नाराज झाले होते. त्यामुळे बारागाव पिंपरी येथील महानुभाव पंथीय भाविक दत्ता गोसावी यांनी आपल्या घरीच कोरोनाचे नियम पाळून श्री चक्रधर स्वामींच्या सर्व सोपास्कार घरीच पार पाडला. दरवर्षी दांडी पौर्णिमानिमित्त दत्तात्रय गोसावी यांच्या प्रयत्नातून सिन्नर आगारातून जाळीच्या देवाच्या दर्शनासाठी भाविकांना 3 ते 4 बसेस भरून दर्शनास रवाना करण्यात येत होते. मात्र यंदाच्या वर्षी जाळीच्या देवाची यात्रा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आल्याने दत्ता गोसावी यांनी आपल्या राहत्या घरीच श्री चक्रधर स्वामींच्या मूर्तीस मंगल स्नान घालून पारायण व पूजापाठ तपस्विनी वंदना पंजाबी व तपस्विनी निर्मला पंजाबी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी बारागाव पिंपरी येथील नवनिर्वाचित सरपंच संध्या विजय कटके यांच्या हस्ते देवाला विडा व हार अर्पण करण्यात आले. तसेच या प्रसंगी दत्ता गोसावी यांच्या हस्ते उपसरपंच योगेश गोराडे, ग्रामपंचायत सदस्य शीला उगले, मनीषा उगले, अनिल उगले, अविनाश कळंबे व युवा नेते विजय कटके आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोसावी परिवारांच्या वतीने उपस्थितांना मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्ञानेश्वर धात्रक, सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख, माधुरी गोसावी, मीरा गोसावी, निलेश मानेकर आदींसह महानुभाव पंथीय भाविक उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू. चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू.
चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू. चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू.
हा, चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू. चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू.
चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू. चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू.
श्री चक्रधर भगवंत जाळीच्या आले घाटात. श्री चक्रधर भगवंत जाळीच्या आले घाटात. श्री चक्रधर भगवंत जाळीच्या आले घाटात. जाळीच्या आले घाटात भक्तांना दर्शन देऊ. जाळीच्या आले घाटात भक्तांना दर्शन देऊ.
चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू, चला जाळीच्या देवाला जाऊ, तेथे जीवांचा जीवलग पाहू.
अवलोकुनी तो पर्वत गेले वाघिणीच्या जाळीत, अवलोकुनी तो पर्वत गेले वाघिणीच्या जाळीत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी दांडी पौर्णिमेनिमित्त या जाळीच्या देवाची यात्रा ही भरत असते, परंतु या कोरोनाच्या महामारीमुळे या ठिकाणी यावर्षी ही यात्रा या ठिकाणी रद्द झाली आहे. मंदिर या ठिकाणी बंद झालेलं आहे. दरवर्षी आपल्या सिन्नर आगारातून या ठिकाणी अंदाजे 20 बसे या ठिकाणी जात असतात आणि या बस या ठिकाणी सिन्नर, बारगाव, पिंपरी, नांदूर, मध्यमेश्वर, चाळीसगाव मार्गे या ठिकाणी जाळीच्या देवाला जातात. प्रामुख्याने या बसची सेवेसाठी सदोदित धडपड करणारे सामाजिक राज्यकर्ते श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी या ठिकाणी ही सेवा उपलब्ध करून या ठिकाणी भाविकांसाठी देतात. परंतु या कोरोनाच्या महामारीमुळे या ठिकाणी यंदाची यात्रा या ठिकाणी रद्द झाल्यामुळे भाविकांना मोठा पेच पडला आहे की या यात्रेसाठी कसं जायचं आणि त्यात मंदिरही या ठिकाणी बंद आहे. म्हणून दरवर्षीच्या पार्श्वभूमीवर आधारित या ठिकाणी श्री दत्तात्रय गोसावी यांनी आपल्या घरातच या ठिकाणी यात्रा भरवण्याचं काम आणि भाविकांसाठी दर्शनाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यांनी कालपासून धडपड करून या ठिकाणी या यात्रेचं या ठिकाणी स्वरूप आणण्यासाठी आणि आपल्या घरातच या ठिकाणी देवपूजेचं व्यवस्थापन, त्याचप्रमाणे सकाळी मंगल स्नान झालेलं आहे, त्यानंतर गीता पाठ या ठिकाणी झालेले आहेत. त्यात उपस्थित प्रामुख्याने आमच्या सिन्नर तालुक्यातील केपानगर निवासिनी तपस्विनी वंदनाताई पंजाबी, त्याचनंतर निर्मलाताई पंजाबी सोळेवाडी या देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून पाठ पारायण या ठिकाणी संपन्न झाले आहेत. देवासाठी मंगल स्नानही त्याच्या अगोदर संपन्न होऊन या ठिकाणी या यात्रेचं मोठ्या स्वरूपात नव्हे पण परंतु छोट्या प्रमाणात यात्रेचं स्वरूप या ठिकाणी श्री दत्तात्रय गोसावी यांनी केले आहेत.
आज बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी हे नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम करण्यामध्ये सर्व गावामध्ये सक्रिय असतात. आज देखील त्यांनी जाळीचे यात्रेच्या निमित्त साधून आज त्यांच्या स्वगृही एक मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली आणि नवीन मंदिर आजच्या दिवशी त्यांनी स्थापन केलेले आहे. मग या दिवसाचं औचित्य साधून आज आमच्या गावचे प्रथम नागरिक आणि सरपंच संध्या विजय कटके व उपसरपंच योगेश गोराडे यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या सर्व नवनवीन सदस्य यांचा सुद्धा सत्कार दत्ताभाऊंनी केलेला आहे. दत्ताभाऊंचे शतशः आभार, कारण दत्ताभाऊ हे नेहमीच कुठल्याही म्हणजे प्रतिष्ठेला किंवा त्यांना अशी कुठली वाहवा न दाखवता ते आज देखील सर्वसामान्य कुटुंबातील जे काही नवीन सदस्य आज ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेले आहेत तर त्यांचा देखील सत्कार आज त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून दत्ताभाऊंचे आभार मानाव तितके थोडे आहेत. तर आज त्यांना आमच्या सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना काही बी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी काही गरज भासल्यास आम्ही ती नक्कीच सोडू. हीच आज शुभेच्छा पर दोन शब्द बोलतो.
मानभोपंथी यांचे श्रद्धास्थान आशास्थान असलेल्या जाळीच्या देवाची आज यात्रा आहे. त्यानिमित्त आमचे मित्र दत्तनाना गोसावी यांनी आज त्यांच्या घरच्या निवासस्थानी एक छोटंसं मंदिर बांधून आज त्यांनी आज बारागाव पिंपरी गावचे नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांच्या हस्ते मंदिराचे उद्घाटन केले. त्यांच्या हातून देवाला विडा वाहून विधिवत कार्यक्रम करून आणि त्यांनी सर्वांचा सत्कार केला. त्यासाठी दत्तनाना गोसावी यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करीतो. यापुढे ते प्रत्येक कार्यक्रमात ते सामाजिक असो, राजकीय असो, या कार्यक्रमामध्ये दत्तनाना नेहमीच अग्रस्थानी असतात. त्यांची प्रेरणा आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल देऊन आम्ही गावाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करू. आज जाळीच्या देवानिमित्त त्यांनी जे काही इथे कार्यक्रम घेतला त्यांचे आभार.
आज जाळीच्या देवाच्या निमित्तानं आज दत्ताभाऊ गोसावी यांनी आम्हाला बोलवून जो आमचा सत्कार केला त्यांचे मी मनापासून आभार मानते, शतशः आभार मानते. जाळीच्या देवाच्या यात्रेनिमित्त सर्व भाविकांना मी शुभेच्छा देते.
आज <clears throat> महानुभाव पंथाचे सर्वात मोठे श्रद्धास्थान श्री चक्रधर स्वामी यांचा वर्धापन दिन असल्यामुळे <clears throat> आमचे दत्ताभाऊ गोसावी यांनी वर्धापन दिनानिमित्त ग्रामपंचायतीमधील सर्व सदस्य यांना बोलावून त्यांचा सत्कार केला व <clears throat> त्यांचे आभार मानल्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही सतत त्यांच्या पाठीमागे राहू आणि त्यांना कुठलीही अडचण आली तरी आमची त्यांना सर्वांना साथ राहील.